जय महाराष्ट्र सर्वांना. मी Vaibhav Sadaphule. येत्या तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा निमित्त बदलापूरकरांचा पाडवा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय संजय दादा जाधव व कुमार अभिषेक संजय जाधव. कार्यक्रम आयोजन करण्यामागचा आमचा मुख्य उद्देश हाच होता, जो आपण सगळे अनुभव करत असालच, अनुभव घेत असालच, की आपल्या बदलापूर शहरामध्ये राजकीय स्वार्थासाठी ज्या प्रकारे परप्रांतीयांना खुश केलं जातंय, त्यांचे मोठे मोठे कार्यक्रम इथं ऑर्गनाईज केले जातात आणि कुठे ना कुठेतरी आपल्या मराठी बांधवांना दुर्लक्षित केलं जातंय, किंवा कारण की त्यांना असं वाटतंय की ह्यांना काही तर आपल्या मागेच येणार आहेत. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी मराठी स्वाभिमान जपण्यासाठी, मराठी अस्मिता जपण्यासाठी आम्ही तरुणांनी एकत्रित येऊन या पाडव्याचं आयोजन केलंय आणि अपेक्षा करतो की बदलापूरमधला प्रत्येक मराठी बंधू आणि भगिनी मोठ्या मोठ्याच मोठ्या संख्येने आपल्या कार्यक्रमाला आपण सर्वजण याल, आपण सर्वजण या कार्यक्रमाला हजेरी लावाल हीच अपेक्षा करतो. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की सकाळी सात वाजता आपण गुढी उभारणार आहोत. त्यानंतर सात साडेसात ते अकरा वाजेपर्यंत आपल्या ढोलताशा पथक तिकडे असणार आहे आणि अकरा पासून आपण बाईक रॅलीचं ऑर्गनाईज म्हणजे आयोजन केलंय आणि त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळचा आपला कार्यक्रम असणार आहे. संध्याकाळी सोनी मराठीचे फेम विभूते सर यांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे. पोवाडा आपण यासाठी ठेवला की कुठे ना कुठेतरी छत्रपतींचा इतिहास आपल्या प्रत्येक तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे, या अनुषंगाने आम्ही त्या पोवाड्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय व त्यानंतर तरुणांचा एक जल्लोषमय कार्यक्रम तिकडे होणार आहे. त्याच्यामुळे बदलापूरमधला प्रत्येक मराठी तरुण हा कुठेही दुर्लक्षित न होता आमच्या कार्यक्रमाला आपण याल. हा कार्यक्रम आमचा नसून हा प्रत्येक मराठी माणसांचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम आपला अस्मितेचा आहे आणि आपण आपल्या राजकीय पुढाऱ्यांना दाखवून द्यायचंय की मराठी समाज हा जातीमध्ये विभागला गेलेला नाहीये. बदलापूरमधला मराठी समाज हा एकत्रित राहून, संघटित राहून मराठी समाजाची ताकद काय, आमचा महाराष्ट्र धर्म आम्हाला जे संघटित जे शिकवून देतो त्या संघटनेची ताकद आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवून देऊ आणि हा कार्यक्रम आपण सगळेजण यशस्वी कराल हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.